मी यावेळी विधानसभा निवडणूक लढवणार निलेश राणे ऑन महाविकास आघाडी. महाविकास आघाडी काय करते याच्याशी आमचे काहीही देणं घेणं नाही. त्यांची ही शर्यत चौथ्या पाचव्या क्रमांकासाठी असू शकते. ऑन संजय राऊत. संजय राऊत सातत्यानं महिलांचा अपमान करतात. संजय राऊत माणूस म्हणण्याच्या लायकीचा व्यक्ती नाही. संजय राऊत यांना जेलमध्ये नाही तर ज्या ठिकाणी जनावरे बांधली जातात त्या ठिकाणी पाठवलं पाहिजे. जेल ही जागा संजय राऊत यांच्यासाठी नाही. ऑन सिनेट निवडणूक साहजिकच आहे. उद्धव ठाकरे स्वतः बोगस असल्यामुळे त्यांची माणसं देखील बोगस असतील. ऑन विधानसभा निवडणूक. मी यावेळी विधानसभा निवडणूक लढवणार.
दिल्लीतल्या हायकमांडनी सुद्धा राज्यातल्या काँग्रेस नेत्यांचे कान टोचलेले आहेत. अति कॉन्फिडन्समध्ये जाऊ नका असं म्हटलेलं आहे.
बघा, महाविकास आघाडी काय करते त्याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही. त्यांची शर्यत ही चौथ्या पाचव्या क्रमांकासाठी असू शकते, तर त्यांना शुभेच्छाही आहेत. आणि मला ते काय करतायत त्याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही. मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं की त्यांनी किती जरी काही केलं तरी ते त्यांची शर्यत ही चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी चालली आहे. त्याच्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना.
युती संदर्भातल्या जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आलेली समजते आहे आणि
असं स्वतः फडणवीस साहेब बोलले आहेत. आता जे प्रमुख आहेत, जे ज्येष्ठ आहेत आमच्या महायुतीतले सगळे नेते, ते ठरवणार आहेत आणि म्हणून मी त्याच्यावर भाष्य करणं काही योग्य नाही. जे काय ठरवतील ते वरतूनच हायकमांडच ठरवेल.
संजय राऊतांना अब्रूनुकसानीच्या दाव्यामध्ये काल शिक्षा झालेली होती. त्या अनुषंगानं सगळं वातावरण म्हणजे आरोप प्रत्यारोप सुद्धा होताना पाहायला मिळतात. 15 दिवसाची कैद आणि 25,000 रुपयाचा दंड या ठिकाणी झालेला होता.
हे काय पहिल्यांदा त्यांनी कुठल्या म्हणजे महिलेचं हे केलेलं नाही, अपमान केलेला नाही. सातत्याने संजय राऊत महिलांचा अपमान करतात. ह्याच्या अगोदर कंगना रणावतचंही तुम्हाला आठवत असेल. आता ती शिवी मला कॅमेरावर ऑन कॅमेरा तुम्हाला म्हणजे मला द्यायची नाही आहे, पण त्यांना तर डायरेक्ट शिवीच देण्यात आली सातत्याने. मग ते डॉक्टर स्वप्ना पाटकर त्यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते. त्या ऑडिओ क्लिपमध्ये संजय राऊत काय काय बोललेत त्या डॉक्टर पाटकरांना हे अख्ख्या जगाने आता ऐकलेलं आहे ना. संजय राऊत हा कुठल्या कॅटेगरीचा माणूस आहे? खरं तर संजय राऊत हा कॅटेगरीचा माणूसच नाही, कुठल्या माणूस म्हणायच्याच लायकीचा हा व्यक्ती नाही. एवढ्या खालच्या दर्जाचा जो टीका टिप्पणी करू शकतो, जो तुमच्या माईकवर थुंकतो, कुठल्या कॅटेगरीचा कुठल्या स्टँडर्डचा माणूस आहे. म्हणून 15 ह्याला जेलमध्ये नाही, ह्याला कुठेतरी ते जनावर ठेवतात ना तिथे ठेवायला पाहिजे. जेल यांची जागा नाही, जेलमध्ये तरी माणसं राहतात, ह्याला जनावरांच्या ठिकाणी ठेवलं पाहिजे.
सर.
सर, सिनेटची निवडणूक होती आहे. उद्धव ठाकरे गटाचा एक बोगस पोलिंग एजंटसुद्धा काही ठिकाणी मिळालेला पाहायला मिळतोय, काय सांगाल?
साहजिकच आहे ना, उद्धव ठाकरेंच्या गटातले किंवा उद्धव ठाकरे स्वतः बोगस असल्यामुळे त्यांच्या जे काय त्यांच्या तयारीचे जे कोण भेटतील ते बोगसच भेटणार. त्याच्यामध्ये काय आम्हाला आश्चर्य वाटलं नाही त्याच्यात. जेव्हा प्रमुखच बोगस आहे तर खालचे सगळे बोगसच असणार. म्हणून शुभेच्छा आहे नेहमीप्रमाणे बोगस होण्यासाठी.
तर,
सगळ्यांना उत्सुकता ही आहे की जे कोकणात आहे, कोकणातल्या बाहेरचे पण आहेत, की निलेश राणे नेमकं भविष्यात कोणता राजकीय निर्णय घेणार आहेत, विधानसभेमध्ये निलेश राणे दिसणार आहेत का, किंवा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती निलेश राणेंची राजकीय इच्छाशक्ती काय आहे नेमकी?
तुम्ही 4 प्रश्न विचारले, मी दुसरा प्रश्न फक्त निवडला. निलेश राणे या वेळेला विधानसभेत असणार.
पण कुठून दिसणार सर? कुठला
मी बोललो ना, मी दुसऱ्या प्रश्नाचं मी उत्तर दिलं नाही.
विधानसभा कोणती असणार आहे?
जे आमचे नेते ठरवतील तिथून लढवणार, पण 100% यावेळेला विधानसभेत जाणार निलेश राणे.
ठीक आहे सर, thank you.